कर्नाटकातून एक प्रकार समोर आला आहे जो जाणून तुम्हीही आश्चर्यचकित व्हाल एका सरकारी रुग्णालयात एका मुलावर शस्त्रक्रिया केल्यानंतर एका परिचारिकेने त्याला त्याच्या जखमेला टाके न घालता फेविक्विकने चिटकवले जेव्हा मुलाच्या कुटुंबाने यावर प्रश्न विचारला तेव्हा नर्सने सांगितले की ती वर्षानुवर्षे हे करत आहे त्यामुळे काळजी करण्यासारखे काही नाही मात्र आता त्या नर्सला निलंबित करण्यात आले आहे मिळालेल्या माहितीनुसार चौदा जानेवारी रोजी एका कुटुंबाने त्यांच्या सात वर्षाचा मुलगा गुरुकिशन अन्नप्पा होसमनी याला हवेरीच्या हानगल तालुक्यातील अडूर प्राथमिक आरोग्य के केंद्रात आणले तेव्हा ही घटना घडली मुलाच्या गालावर जखम होती आणि खोल जखमेतून खूप रक्तस्राव होत होता मुलाच्या जखमेवर टाके घालण्याऐवजी नर्सने फेविकिकचा वापर केला मुलाच्या पालकांनी नर्सला याबद्दल विचारले तेव्हा तिने सांगितले की टाके मुलाच्या चेहऱ्यावर एक चिन्ह सोडतील ती यावेळी मुलाच्या कुटुंबाने नर्सचा व्हिडिओ बनवला व्हिडिओमध्ये नर्स पालकांना सांगत आहे की ती वर्षानुवर्षे करत आहे आणि काळजी करण्यासारखे काही नाही कोणत्याही खुना टाळण्यासाठी फेविकिकचा वापर करण्यात आला आहे यानंतर कुटुंबातील सदस्यांनी नर्सविरुद्ध तक्रार केली आणि अधिकाऱ्यांना व्हिडिओही दाखवला परिचारिकेवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आणि बुधवारी तिला निलंबित करण्यात आले राज्य सरकारच्या मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली बोलवलेल्या बैठकीत परिचारिकेला निलंबित करण्याचा निर्णय घेण्यात आला आरोग्य आणि कुटुंब कल्याण सेवा आयुक्तांच्या कार्यालयाने जारी केलेल्या निवेदनात म्हटले आहे फेविक्विक हे चिकट असते ज्याचा वैद्यकीय वापर नियमानुसार परवानगी नाही या प्रकरणात मुलावर उपचार करण्यासाठी फेविक्विक वापरणाऱ्या स्टाफ नर्सला निलंबित करण्यात आले आहे आणि चौकशी सुरू आहे यापूर्वी परिचारिकेची बदली करण्यात आली होती ज्यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये संताप निर्माण झाला होता तथापि आता नर्सला निलंबित करण्यात आले आहे आणि मूल देखील निरोगी आहे